मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण झालेलं आहे. तरी इथल्या या संस्थेतील मार्गदर्शनामुळे माझे सध्या चार कंपन्यांमध्ये प्लेसमेंट झालेले आहे, जे की पॅकेज माझं ॲन्युअल पॅकेज आहे 2.5 लाख.
वैजापूर शहरातील शिवराय रोडवरील अमजदनगर येथे झनामना नावाचा जुगार खेळ खेळणाऱ्या 10 जणांवर गुरुवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास वैजापूर पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी जुगाराचे साहित्य, रोख रक्कम, मोबाईल व दुचाकी असा 2,38,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणात पोलीस कॉन्स्टेबल प्रल्हाद जटाळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैजापूर पोलिसात कलीम अहमद कुरेशी वय 34 वर्षे, राहणार खानगल्ली वैजापूर, जुबैर मोहम्मद शेख वय 27 वर्षे, राहणार मिल्लतनगर, सलीम भंगार दुकानच्या मागे, शिवराय रोड वैजापूर, शेख मुजीब शेख उस्मान वय 30 वर्षे, राहणार मिल्लतनगर, आदिल मस्जिदच्या बाजूला, शिवराय रोड वैजापूर, अनिस शबीर शेख वय 28 वर्षे, राहणार मिल्लतनगर, शिवराय रोड वैजापूर, अन्सार हनीफ कुरेशी वय 24 वर्षे, राहणार पोटे गल्ली, सरकारी दवाखान्यासमोर वैजापूर, माजिद युसुफ अन्सारी वय 25 वर्षे, राहणार खानगल्ली वैजापूर, मुस्तफा रहीम खान कुरेशी वय 30 वर्षे, राहणार खानगल्ली वैजापूर, शफीक अजीज कुरेशी वय 33 वर्षे, राहणार गवंडी गल्ली वैजापूर, वसीम उर्मान कुरेशी वय 38 वर्षे, राहणार खानगल्ली वैजापूर, साखीर शेख युसुफ वय 33 वर्षे, राहणार मिल्लतनगर, शिवराय रोड वैजापूर यांच्यावर महाराष्ट्र जुगार बंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हवालदार योगेश झालटे हे करीत आहेत.